नमस्कार, VAJ Academy YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण एक अजून आनंदाची बातमी पाहणार आहोत आणि मी सकाळी जो व्हिडिओ टाकला होता की वेगवेगळ्या महानगरपालिकांमध्ये जाहिराती येणार आहेत, त्यानुसार नागपूर महानगरपालिका आणि मीरा भाईंदर महानगरपालिका या दोन महानगरपालिकांची जाहिरात आज प्रसिद्ध झालेली आहे. तर नागपूर महानगरपालिकेमध्ये कोणती पदं भरली जाणार आहेत, किती जागा आहेत, ती सर्व माहिती आपण पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि VAJ Academy हे जे आपले यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. जर तुम्हाला GK e book TCS IBPS pattern विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून विठ्ठल जोशी ॲप डाउनलोड करा आणि GK e book TCS IBPS pattern विकत घ्या. फक्त 101 रुपयामध्ये तुम्हाला हे ई बुक मिळणार आहे. GKची परिपूर्ण तयारी यामधनं होऊन जाईल. तर या ठिकाणी पहा, आपलं जे VAJ Academy नावाचं टेलिग्राम चॅनल आहे त्यावर तुम्हाला नवीन नवीन अपडेट लगेच मिळत असतात. आता ही नागपूर महानगरपालिका जाहिरात आहे पहा, त्याच्यावर टच केलं की नवीन विंडो ओपन होते आणि नवीन विंडो ओपन झाल्यानंतर या ठिकाणी पहा आपल्याला कळेल की ही जी जाहिरात आहे ही नागपूर महानगरपालिका इथं दिलं आहे कार्यालय, एक मिनिट, कार्यालय नागपूर महानगरपालिका नागपूर आस्थापना विभाग पदभरतीची सविस्तर जाहिरात. आणि कधी आलेली आहे जाहिरात तर 22 ऑगस्ट 2025 या तारखेला. आता त्याच्या खाली पहा काय दिलेलं आहे, नागपूर महानगरपालिका नागपूर यांच्या आस्थापनेवरील खालील नमूद केलेल्या गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याकरिता आयोजित परीक्षेसाठी या जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे पदाची शैक्षणिक अर्हता व इतर अटींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून विविध मुदतीत नागपूर महानगरपालिकेच्या nmcnagpur.gov.in या अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. आता त्याच्या खाली पहा, परीक्षेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकृतीचा कालावधी आहे 26 ऑगस्ट 2025 ते 9 सप्टेंबर 2025. परीक्षेसाठी परिपूर्ण अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक आहे 9 सप्टेंबर 2025. त्याच्यानंतर फी भरण्याचा अंतिम दिनांक 9 सप्टेंबर 2025च आहे. त्याच्यात पुढे पहा आता कोणत्या पदाच्या जागा आहेत ते पहा. तर त्याच्यामध्ये पहिलं पद आहे कनिष्ठ लिपिक, यासाठी टायपिंग लागतं आणि ग्रॅज्युएशन पाहिजे, तर 60 जागा आहेत, चांगल्या जागा आहेत. विधी सहाय्यक या पदासाठी 6 जागा आहेत. कर संग्रहक याच्यासाठी 74 जागा आहेत. यांची पात्रतासुद्धा आपण पाहणार आहोत बरं का याच व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण कर संग्रहक आणि कनिष्ठ लिपिक हे 2 पदं जनरल भरता येतील. त्याच्यानंतर ग्रंथालय सहाय्यकच्या 8 जागा आहेत, स्टेनोग्राफरच्या 10 जागा आहेत, लेखापाल किंवा रोखपालच्या 10 जागा आहेत, सिस्टीम ॲनालिस्टच्या 1 जागा आहे, हार्डवेअर इंजिनियरच्या 2 जागा आहेत, डेटा मॅनेजरची 1 जागा आहे, प्रोग्रामरच्या 2 जागा आहेत. अशा एकूण 174 जागांसाठी ही भरती आहे. आता त्याच्या खाली आपण पात्रता पाहूयात. लिपिकच्या जागा चांगल्या आहेत बरं का, 60 म्हणजे. तर या ठिकाणी पहा, प्रत्येक पदाची पात्रता आपण पाहूयात. तर कनिष्ठ लिपिकसाठी काय पात्रता दिलेली आहे की मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी पाहिजे. त्याच्यानंतर मराठी टंकलेखन 30 शब्द प्रति मिनिट व इंग्रजी टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट, म्हणजे मराठीचं 30चं सर्टिफिकेट पाहिजे आणि इंग्लिशचं 40चं, दोन्ही सर्टिफिकेट पाहिजेत बरं का. व हा शब्द त्यांनी दिल्यामुळं दोन्ही सर्टिफिकेट पाहिजेत. त्याच्यानंतर संगणक अर्हतेबाबत शासन वेळोवेळी निश्चित करणाऱ्या धोरणानुसार आवश्यक पात्रता. विधी सहाय्यक पदाची पात्र म्हणजे लिपिकसाठी काय पाहिजे तर कोणतीही पदवी चालेल आणि मराठीचं 30 शब्द प्रति मिनिटचं सर्टिफिकेट, इंग्लिशचं 40 शब्द प्रति मिनिट, म्हणजे मराठी 30 इंग्लिश 40. आता विधी सहाय्यकसाठी पहा तर मान्यताप्राप्त विद्यापीठाची विधी शाखेची पदवी म्हणजे लॉ आपलं, शासकीय किंवा निमशासकीय किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेकडील न्यायालयातील कामाशी संबंधित पदावरील किमान 5 वर्षाची नियमित सेवा किंवा सत्र न्यायातील 5 वर्षे वकिलीचा अनुभव पाहिजे. लिपिकसाठी अनुभव नाही आहे बरं का. त्याच्यानंतर कर संग्रहक या पदाचा आपण पाहूयात. कर संग्रहक या पदासाठी सुद्धा अनुभव नाही बरं का, हे महत्त्वाचं आहे. तर कोणत्याही शाखेची पदवी पाहिजे आणि मराठी टंकलेखक 30 शब्द आणि इंग्रजी 40, म्हणजे लिपिकची जी पात्रता आहे ना तीच आहे. म्हणजे कर संग्रहकचे आणि लिपिक या दोघांची पात्रता एकच आहे, म्हणजे या दोन्ही पदांसाठी अर्ज करू शकतात एकच विद्यार्थी. त्याच्यानंतर ग्रंथालय सहाय्यक महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे SSC उत्तीर्ण पाहिजे आणि ग्रंथालयाचा सर्टिफिकेट कोर्स पाहिजे. स्टेनोग्राफरची पात्रता आहे पहा, मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, मराठी व इंग्रजी लघुलेखक 80 शब्द प्रति मिनिट परीक्षा उत्तीर्ण पाहिजे. संगणक अर्हतेबाबत म्हणजे संगणकाची अर्हता आणि मराठीची 40चं सर्टिफिकेट पाहिजे आणि इंग्लिशचं 60चं सर्टिफिकेट पाहिजे आणि शासकीय किंवा निमशासकीय कार्यालयातील स्टेनोटायपिस्ट पदाचा 3 वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे. अनुभव असल्यास प्राधान्य, म्हणजे अनुभव कंपल्सरी नाही बरं का, अनुभव नसला तरीसुद्धा तुम्ही अर्ज करू शकता, पण असेल तर प्राधान्य दिलं जाईल. ते समान मार्क्स मिळाल्यानंतर प्राधान्य दिलं जातं. लेखापाल किंवा रोखपाल पदाची पात्रता पहा, मान्यताप्राप्त विद्यापीठाची वाणिज्य शाखेची पदवी, भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेकडील लोकल फायनान्स मॅनेजमेंट पदविका उत्तीर्ण अथवा LGSD किंवा GDC&A परीक्षा उत्तीर्ण असल्यास प्राधान्य.
शासकीय किंवा इथं 5 वर्षाचा त्यांना नियमित सेवेचा अनुभव पाहिजे. सिस्टीम ॲनालिस्टसाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची संगणक अभियांत्रिकी AICTE द्वारा मान्यताप्राप्त पदवी पाहिजे, म्हणजे BE computer पाहिजे त्यांना. त्याच्यानंतर आणि त्याच्यासोबत सिस्टीम ॲनालिसिस किंवा प्रोग्रामिंग किंवा सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमधील 3 वर्षाचा अनुभव पाहिजे. महानगरपालिकेमधील माहिती व तंत्रज्ञान विभागात सध्या कार्यरत उपरोक्त नमूद अर्हता प्राप्त कर्मचाऱ्यांना प्राधान्य असेल. म्हणजे जे आता सध्या नागपूर महानगरपालिकेमध्ये कार्यरत आहेत या पदावर त्यांना प्राधान्य असेल, कॉन्ट्रॅक्ट बेसवर असतील ते. हार्डवेअर इंजिनियरसाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची संगणक अभियांत्रिकी, सेम तेच वरची जी पात्रता आहे तीच आहे. त्याच्यानंतर प्रोग्रामरसाठी त्यांनी दिलेली पात्रता आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची संगणक अभियांत्रिकीमधील पदविका म्हणजे डिप्लोमा आणि सिस्टीम सॉफ्टवेअर किंवा प्रोग्रामिंग किंवा सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमधील 1 वर्षाचा अनुभव. आणि ते वर जसं दिलेलं आहे की महानगरपालिकेतील जे कर्मचारी आहेत प्रोग्रामर म्हणून काम करत आहेत त्यांना प्राधान्य दिलं जाईल. डेटा मॅनेजरसाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची संगणक अभियांत्रिकीमधील पदवी म्हणजे BE computer अर्हता पाहिजे, 3 वर्षाचा अनुभव पाहिजे आणि महानगरपालिकेमध्ये कोणी या पदावर काम करत असेल तर त्यांना प्राधान्य दिलं जाणार आहे. तर अशा पद्धतीने सर्व पदांची ही पात्रता आहे. पात्रतेची माहितीसुद्धा मी तुम्हाला दिलेली आहे. तर आणि फी तर सर्वांना माहितीच आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. आणि वय ओपनसाठी कमीत कमी 18, जास्तीत जास्त 38, कॅटेगरीसाठी कमीत कमी 18 आणि मागासवर्गीय आर्थिक दुर्बल घटक व अनाथसाठी जास्तीत जास्त 43 वर्षे, दिव्यांगांसाठी 55 वर्षे, त्याच्यानंतर सॉरी दिव्यांगांसाठी 45 वर्षे, मी चुकून 55 बोललो, 45 वर्षे. त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्ताला 45 वर्षे आणि पदवीधर किंवा पदवीधारक अंशकालीन उमेदवाराला 55 वर्षाची अट आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि VAJ Academy हे आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.